नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत तो विषय म्हणजे भूमी परीक्षण विधी. ज्यावेळी आपण एखादी जागा घेतो आणि आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं त्याप्रमाणे त्याचा आकार आपण वास्तू नियमानुसार घेतो, त्याचा उतारही आपण वास्तू नियमानुसार योग्य आहे का हे तपासून ज्यावेळी आपण जागा सिलेक्ट करतो व त्या जागेवर आपण घर बांधायला सुरुवात करतो, त्या अगोदर वास्तुशास्त्रामध्ये भूमी परीक्षण विधी दिलेला आहे. आता आपण पाहूयात या भूमी परीक्षण विधीमध्ये काय पाहिलं जातं. तर यामध्ये पहिलं पाहिलं जाते म्हणजे घनत्व, म्हणजे ज्या जागेवर तुम्ही घर बांधणार आहे ती जागा ठोस असणं गरजेचं आहे. ती जागा जेवढी सॉलिड असेल तर त्या ठिकाणी तुमच्या घराचं आयुष्य हे जास्त मिळतं. म्हणून पहिला जो क्रायटेरिया पाहिला जातो तो म्हणजे घनत्व, दुसरे म्हणजे आर्द्रता आणि तिसरा जो क्रायटेरिया पाहिला जातो तो म्हणजे सुपीकता. ह्या तीन क्रायटेरियानुसार जर का आपण घेणारी जागा असेल व अशा ठिकाणी जर का आपण कोणत्याही प्रकारची वास्तू बांधली तर त्या ठिकाणी चांगली समृद्धी लाभते. आता आपण पहिला जो क्रायटेरिया आहे घनत्व, तर तो कसा पाहायचा हे पाहूयात. त्यामध्ये विधी दिलेला आहे, एक फूट खड्डा काढ काढावा व नंतर त्यामधून निघालेली माती पुन्हा खड्ड्यात भरावी. जर का माती खड्डा भरून वर आली तर भूमी शुभ आहे आणि माती खड्ड्याभर असेल तर ती भूमी मध्यम आहे. आणि खड्डा भरताना माती जर का कमी पडली तर भूमी वास्तव्यास शुभ नाही. आता इथं स्पष्ट दिलेलं आहे, तुम्ही जी जागा घ्याल त्या जागेमध्ये तुम्ही एक फुटाचा खड्डा काढावा, तो एक फूट रुंद, एक फूट लांब व एक फूट खोल असावा व त्या खड्ड्यातली तुम्ही माती काढायची आहे. ज्यावेळी तुम्ही ती माती काढाल त्यानंतर ती माती पुन्हा त्याच खड्ड्यात भरायची आहे व ही माती भरत असताना तुम्हाला जर का असं लक्षात आलं की ही माती भरून खड्डा खड्डा भरून माती राहत आहे तर नक्कीच ही भूमी वास्तव्यासाठी शुभ आहे. जर का असं लक्षात आलं की माती भरताना फक्त ती खड्ड्याच्या वरच्या लेवलला आलेली आहे, म्हणजे टॉप लेवलला आलेली आहे, तर ती भूमी ही मध्यम प्रकारची दिलेली आहे. व ज्यावेळी आपल्या असं लक्षात येतं की माती भरताना माती ही कमी पडत आहे तर अशी जागा वास्तव्यासाठी वास्तुनियमानुसार शुभ नसते, अशा ठिकाणी तुम्ही घर बांधू नये. यानंतर दुसरा क्रायटेरिया येतो तो म्हणजे आर्द्रता. आता यासाठीही या यासाठीही एक विधी दिलेला आहे, तो म्हणजे तुम्हाला एक फूट खड्डा काढायचा आहे व नंतर त्या खड्ड्यात पाणी भरायचं आहे आणि तुम्हाला शंभर पावलं त्या खड्ड्यापासून लांब जायचं आहे व नंतर तुम्हाला त्या खड्ड्याजवळ येऊन पाण्याची जी पातळी आहे त्याचं निरीक्षण करायचं आहे. जर का पाण्याची पातळी ही जमीन लेवलला असेल तर ती भूमी तुम्हाला शुभ अशी सांगितलेली आहे. त्या पाण्याची पातळी जर का अर्धी झाली असेल तर ती भूमी मध्यम असं वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे व त्या पाण्याची पातळी ही अर्ध्यापेक्षा कमी झाली असेल तर अशी भूमी वास्तव्यास शुभ नाही असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे. आता आपण इथं दुसरा क्रायटेरिया बघतोय तो म्हणजे आर्द्रता. जर का तुम्ही जागा घेतली असेल व त्या जागेवर जर का घर बांधणार असाल तर त्यासाठी तुम्हाला हा दुसरा विधी करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला त्या जागेमध्ये एक फूट बाय एक फुटाचा खड्डा काढायचा आहे. तो खड्डा एक फूट खोल असणं गरजेचं आहे व त्या खड्ड्यात तुम्हाला पूर्ण काटोकाट असं पाणी भरायचं आहे. त्या खड्ड्यापासून तुम्हाला शंभर पावलं दूर दूर जायचं आहे व नंतर येऊन त्या पाण्याचं निरीक्षण करायचं आहे. म्हणजे पाण्याची लेवल ही कशी आहे ही तपासायची आहे. जर का ही लेवल खड्ड्याच्या बरोबर असेल म्हणजे जमीन लेवलला असेल तर नक्कीच हा प्लॉट तुम्हाला लाभदायक ठरतो. जर का ती पाण्याची लेवल जो खड्डा काढला असेल त्याच्या अर्ध्यापर्यंत गेले असेल तर हा मध्यम प्रतीचा प्लॉट आहे. जर का ती पाण्याची लेवल ही अर्ध्यापेक्षा कमी असेल तर अशा ठिकाणी तुम्ही वास्तू बांधू नये असं स्पष्ट वास्तुशास्त्रात उल्लेख केलेला आहे. आणि यानंतर जो तिसरा क्रायटेरिया आहे तो म्हणजे सुपीकता. म्हणजे इथं पाहिलं जातं की भूमी परीक्षणासाठी भूमी नांगरायची आहे सर्वप्रथम तुम्हाला व त्यात वेगवेगळ्या प्रकारची धान्य पेरायचे आहेत. ती जर का धान्य तीन दिवसात जर का उगवली तर ती भूमी तुम्हाला राहण्यासाठी शुभ आहे. जर का ती धान्य उगवण्यास तुम्हाला जर का पाच दिवस लागले तर ती मध्यम प्रकारची भूमी आहे व जर का ते धान्य उगायला उगवायला जर का सात दिवस लागले तर ती भूमी वास्तव्यास शुभ नाही असं इथं दिलेलं आहे. आता इथं असं द्यायचं कारण म्हणजे आहे की काय होतं, ज्या ठिकाणी आपण धान्य पेरतो व ती जर का लवकर ते धान्य आलं तीन दिवसात आलं तर अशी भूमी उत्तम दिलेली आहे. जर का पाच दिवसात दिलं तर ती मध्यम प्रकारची भूमी दिलेली आहे व जर का सात दिवस ते धान्य उगवायला लागत असेल तर ही अधम प्रकारची भूमी दिलेली आहे. आता यामागचं कारण असं आहे की त्या ठिकाणी आपण धान्य टाकतो व जे लवकरात लवकर उगवतं म्हणजे ती भूमी ही सुपीक आहे व ज्या सुपीक भूमीवर तुम्ही जर का घर बांधलं तर तुमची प्रगती ही तेवढ्या झपाट्याने होताना दिसते. त्यामुळे तुम्ही जर का घर बांधत असाल तर हे तीन क्रायटेरिया तुमच्या प्लॉटमध्ये चेक करणं तुम्हाला अतिशय गरजेचं आहे. ते म्हणजे भूमी परीक्षण विधीच्या अंडर येणारे हे तीन क्रायटेरिया आहेत, ते म्हणजे घनत्व, आर्द्रता आणि सुपीकता. हे तीन क्रायटेरिया चेक करून जर का तो प्लॉट तुम्हाला योग्य असेल तर त्या ठिकाणी तुम्ही घर बांधावं व तुमची प्रगती ही चांगल्या प्रकारे करून घ्यावी. तुम्हाला जर का अशाच प्रकारचे व्हिडिओज नेहमी पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा आणि आमचे जे नवनवीन असे माहितीपूर्ण व्हिडिओ येत आहेत ते सर्व तुम्ही पहा, त्याचं तुमच्या दैनंदिन आयुष्यात त्याचं अनुकरण करा व समृद्ध असं जीवन जगा. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, ज्योतिष मार्गदर्शन हवे असेल, न्यूमरोलॉजी याचं मार्गदर्शन हवे असेल तर आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. Thank you.